नमस्कार मित्रांनो, मी डॉक्टर लड्डा आणि तसं माझ्या यूट्यूब चॅनलला आपला जो रिस्पॉन्स आहे खूप छान रिस्पॉन्स आहे, त्याबद्दल मी आपले आभार मानतो. कारण माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये प्रत्येक गोष्ट ही सविस्तर दाखल्यासह, परिपत्रकासह सिस्टमॅटिक दिलेली असते आणि त्या गोष्टीचा असंख्य दिव्यांगजनांना फायदा होतो आणि याचं मला समाधान आहे. आणि दुसरी गोष्ट, या माध्यमातून असंख्य दिव्यांगजन खूप काही प्रश्न विचारत आहेत. त्यांच्या प्रश्नामध्ये मग ते व्हॉट्सॲपच्या माध्यमातून असू द्या किंवा मॅसेजच्या माध्यमातून असू द्या, यूट्यूब कॉमेंट्समध्ये असू द्या, मला जाणवतं आहे काही दिव्यांगजनांना दिव्यांग योजनेबद्दल थोडंसं क्लिअर आयडिया नाही आहेत. आणि खास करून त्याच्यातल्या दोन तीन गोष्टी बद्दल मी मुद्दाम बोलतो आहे. एक गोष्ट की मालमत्ता करामधला जो काही कर लागतो आपल्याला त्या करामध्ये सूट, एक गोष्ट. दुसरी गोष्ट दिव्यांगजनासाठीची घरकुल योजना, आणि तिसरी गोष्ट की दिव्यांगजनासाठी चे गाळे म्हणजे व्यावसायिक दृष्टीने बांधण्यात आलेल्या गाळ्यामध्ये दिव्यांगजनाचा वाटा. आणि त्याच्या पुढची एक आणखीन एक गोष्ट आहे, दिव्यांगजनासाठी म्हणजे वैयक्तिक लाभाच्या हिस्स्यामध्ये येणारं साहित्य वाटप. तर मित्रांनो, एक एक विषयावर आपण बोलू. <clears throat> नियम असा आहे की हे परिपत्रक जे ज्या परिपत्रकाचा आधार घेऊन मी हे सगळं बोलत आहे ते परिपत्रक माझ्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी देत आहे. त्या परिपत्रकाला आपण डाउनलोड करून घ्या, त्या परिपत्रकाचा बारकाईने थोडा अभ्यास पण करा. तर ते जे परिपत्रक आहे ते परिपत्रक दोन हजार अठरा जून महिन्यामध्ये ते परिपत्रक पंचवीस जूनला काढलेलं आहे. त्या परिपत्रकाचा जर बारकाईने अभ्यास केला तर त्या परिपत्रकामध्ये दिव्यांग हिताच्या सार्वजनिक योजना आणि दिव्यांग हिताच्या वैयक्तिक योजना असं दोन हेडिंगमध्ये नेमका खर्च कसा करावा याबद्दल सविस्तर लिहिलेला आहे. कोणता खर्च असतो तो, जो मला फायदा झाला, मग ती ग्रामपंचायत असू द्या, ते पंचायत समिती असू द्या किंवा ते नगरपालिका असू द्या, त्यांना जो फायदा होतो त्या फायद्यातून पाच टक्के निधी हा दिव्यांग हितासाठी वापरायचा असतो. त्या पाच टक्के निधीमध्ये पण डिवाईड करायचं असतं की पन्नास टक्के निधी हा सार्वजनिक हितासाठी वापरायचा आणि पन्नास टक्के निधी हा वै वैयक्तिक हितासाठी वापरायचा. समजा असं झालं की यावेळेस सार्वजनिक हितासाठी निधी वापरायची गरज नाही, मागच्या वेळेस आपण सार्वजनिक हित केलं होतं, तर यावेळेसचा तो निधी तीस पन्नास असं पण त्यांच्या तीस ऐंशी असं पण त्यांच्या अखत्यारीत, त्यांच्या अधिकारात ते करू शकतात आणि हे करायला पाहिजे, त्याच्यासाठीची मानसिकता असायला पाहिजे. तर या परिपत्रकाचा जर आपण अभ्यास करतोय त्याच्यामध्ये या परिपत्रकामध्ये जर दिव्यांग हिताच्या वैयक्तिक लाभाच्या योजना याबद्दल जर आपण अभ्यास करतोय तर या योजनामध्ये दिव्यांग प्रकारानुसारच्या कोणत्या कोणत्या योजना देता येतात या याच्याबद्दलची एक सेपरेट यादी दिव्यांग प्रकारानुसार तर दिलेली आहेच आहे. त्याच्याबरोबर या परिपत्रकामधलं वैयक्तिक लाभाच्या गोष्टी या हेडिंग खालचं सबक्लॉज सबक्लॉज नंबर नऊ या सबक्लॉजमध्ये स्पष्ट लिहिलेलं आहे, अपंग व्यक्तींना मालमत्ता करामध्ये कुटुंब प्रमुखाची अट न लावता सरसकट पन्नास टक्के सवलत देणे. किती दिव्यांगजनांना ही सवलत दिली जाते? आपण ज्यावेळेस कर भरायला जातो किंवा आपला कर भरायचा आहे असं रिमाइंडिंग करण्यासाठी ज्यावेळेस आपल्याकडे कोणी येतं त्यावेळेस सवलत कॅल्क्युलेट करून कर आकारला जातो का? एक प्रश्न आहे. बरं, जात नसेल आणि मी माझा अधिकार सांगत असेल की दिव्यांग हक्क कायदा दोन हजार सोळाच्या आधारे महाराष्ट्र शासनाने पंचवीस जून दोन हजार अठरा रोजीचं एक शासन निर्णय दिलेला आहे. त्या शासन निर्णयामध्ये असं लिहिलेलं आहे. हे सांगितलेलं असता पण किती अधिकारी या गोष्टी समजून घेत आहेत? मग समजून घेत नसतील तर त्यांनी हे शासन निर्णय वाचलेलेच नाहीत का? हे जर शासन निर्णय वाचले नसतील तर मग हे फक्त कागदावर शोसाठी तयार केलेले आहेत का? की आम्ही दिव्यांग इथं असं काम करतो, वा वा वा, हे करण्यासाठी केलेलं आहे का? फार मोठा प्रश्न आहे हा, कारण या प्रत्येक गोष्टीला दिव्यांगजनाला नेहमी सामोरं जावं लागतंय. आणि काही नाही हो, चार दिव्यांगजन असतात, काय म्हणणार आहेत ते तिथं? धुडकाडून लावलं, असंख्य दिव्यांगजनाला नॉलेज नसतं, धुडकाडून लावलं की जाऊ दे बाबा ठीक आहे म्हणून जायचं. पुन्हा परत साहेब नमस्ते म्हणायचं अजिबात म्हणू नका. लेखी द्या ना, लेखी द्या, त्याला म्हणा हे हे माझा अधिकार आहे, या या ह्या शासन निर्णयानुसार ते मला मिळायला पाहिजे, लेखी द्या, लेखी देऊन रिसीव्ह घ्या, बघू काय होतंय ते पुढं. आपण पण हे करत नाही. का करत नाही माहिती का? आपल्याला ज्ञान नाही आहे. आपण कुठल्याही शासन निर्णयाला गांभीर्याने वाचलेलंच नाही आहे आणि ना कुणाकडून समजून घेण्याचा प्रयत्न करा. माफ करा मित्रांनो, पण हे जोपर्यंत आपण जागरूक होणार नाहीत ना तोपर्यंत आपलं भलं होणार नाही. फक्त पंधराशे रुपये मला मिळाले का याच्या पुरतंच लिमिटेड मिळायलाच पाहिजे. ते ऐंशी टक्के दिव्यांगजनाची गरज आहे, हो मिळायलाच पाहिजे, ते ते वाढून मिळायला पाहिजे, हे बिलकुल दोनशे टक्के खरं आहे. पण फक्त तेवढाच विषय आपण कॉन्सन्ट्रेट करायचा का? बाकीच्या विषयाकडे कधी लक्ष द्यायचं? आपल्या हिताचे परिपत्रक कोणते, आपल्या हिताचे शासन निर्णय कोणते, याबद्दल आपण कधी जागरूक होणार आहोत, त्याचा कधी अभ्यास करणार आहोत? याच शासन निर्णय दोन हजार अठराचा एक भाग म्हणतोय की दिव्यांग कुटुंब प्रमुख जरी नसेल, समजा एका घरामध्ये मी पाच जण राहतोय, त्याच्यातला एक मेंबर दिव्यांग आहे, हालाकी तो कुटुंब प्रमुख नाही, तरी पण त्या मालमत्ता करामध्ये त्याला पन्नास टक्के सूट मिळालीच पाहिजे. एक गोष्ट अधिरो अधोरेखित करून ठेवा. दुसरी गोष्ट येते की दिव्यांगजनासाठीची घरकुल योजना. तर या दुसऱ्या गोष्टीमध्ये याच्यातच वैयक्तिक योजनामधलाच एक भाग आहे. तर वैयक्तिक योजनामधलं सब क्लॉज नंबर चार ते सरळ स्पष्ट लिहित आहे, अपंग व्यक्तीसाठी विनाअट घरकुल देण्याची योजना. दिव्यांग व्यक्तींना विनाअट घरकुल देणं हे प्रत्येक म्हणजे तुमच्या ग्रामपंचायत असू द्या, पंचायत समिती असू द्या, जिल्हा परिषद असू द्या, त्याच्या अंडरमध्ये ज्या काही स्कीम होणार आहेत त्या स्कीममध्ये दिव्यांगजनांना विना आट घरकुल देणं कंपल्सरी आहे. किती ठिकाणी दिलं जातं, किती ठिकाणी धुडकावून लावलं जातं आणि ते का ते का परत एकदा, कारण त्याच्यामध्ये आपण जागरूक नाहीत. अहो माझ्या गावात जर दहा दिव्यांग आहेत तर युनिटी करा की, प्रत्येक जर युनिटी असेल, माझ्या तालुक्यात किती दिव्यांग आहेत युनिटी करा की, माझ्या जिल्ह्यातल्या दिव्यांगाची युनिटी, पक्षपेक्ष द्यावं बाजूला सोडून, काय गरज नाही. माझा एकच पक्ष, माझा एकच धर्म, माझं एकच कुटुंब दिव्यांग, संपलं. हे असं करा की, हे असं केलं तर काय होत नाही हो, कसं होत नाही. बरं, आपल्याकडे नॉलेज नाही म्हणून आपण हे होत आहे. ओके, त्याच्यात त्याच्याच बरोबरची तिसरी गोष्ट आहे की दिव्यांगजनांना व्यावसायिक गाळे देणे, याच जी आरचा तो भाग आहे, व्यावसायिक गाळे देणे. त्याच्याचबरोबर वैदिक वैदिक वै वैयक्तिक लाभासाठी आणखीन काही स्कीम आहेत, जसं की शिलाई मशीन आहे, जसं की अशा विविध गोष्टी, जसं की झेरॉक्स मशीन आहे, ज्या गोष्टीमुळं दिव्यांगजनाचा उदरनिर्वाह व्यवस्थित चालणार आहे. या परिपत्रकामध्ये, या शासन निर्णयामध्ये त्या सगळ्या गोष्टींची यादी दिलेली आहे आणि त्या देणं जरुरी आहे, त्या देणं कंपल्शन आहे. असं काही जरूरी नाही की यावेळेस शिलाई मशीन, पुढच्या वेळेस शिलाई मशीन, त्याच्या पुढच्या बिलकुल बिलकुल नाही. हे म्हणणं चुकीचं आहे. आम्हाला मिळालीच नाही, मागच्या वेळेस वाटप केली, मागच्या वेळेसची प्लॅनिंग, दरवर्षी प्लॅनिंग ठरवणं हे त्या स्वयंसेवी संस्थाचा अधिकार आहे, पण त्यांनी ते द्यायला पाहिजे. या तर हे सगळं करत असताना आपण काय करायचं, आपण ती प्र प्रक्रिया कशी करायची त्याच्याबद्दलचं एक छोटंसं बोलतोय. तर हा निधी हा आपल्याला पंचवीस जून दोन हजार अठराच्या शासन निर्णयानुसार मिळणं बंधनकारक आहे. ते त्या अधिकाऱ्यावर बंधनकारक आहे, तो निधी त्याने दिव्यांगजनाला दिलाच पाहिजे. हा निधी मिळण्यासाठी नेमकं आपल्याला काय करायचं आहे, तर याच परिपत्रकाचं शेवटचं पान, त्या पानावर आपण पाहतोय की या निधी देण्यासाठीचा एक लाभार्थ्याकडून भरून घेण्याचा अर्जाचा नमुना या ठिकाणी दिलेला आहे. तर हे अर्जाचा नमुना येत राहील, अर्जाचा नमुना त्याला द्यावाच लागेल. त्याच्या अगोदर आपण एक अर्ज द्यायचा, अर्ज लिहायचं, तारीख लिहायची, प्रति कोण, मग तो प्रति ग्रामपंचायत असू द्या, जिल्हा समाज कल्याण समाज कल्याण अधिकारी असू द्या, महिला बाल विकास अधिकारी असू द्या, गट विकास अधिकारी असू द्या किंवा ग्रामसेवक असू द्या, ज्याचं कोणाकडे आपल्याला अर्ज करायचं त्याला प्रति लिहायचं, अर्जदार लिहायचं, आपलं नाव, विषय, नेमकं आपल्याला काय पाहिजे, घरकुल पाहिजे, गाळा पाहिजे आणि किंवा साहित्य पाहिजे, जे काही पाहिजे ते ते लिहायचं. महोदय, मी असा असा दिव्यांग आहे, माझा U D I D card असा असा आहे, मी या गावचा रहिवासी आहे आणि दिव्यांग हक्क कायदा दोन हजार सोळाचा अधिकार घेऊन दोन हजार अठराचं जे परिपत्रक बनलं आहे त्या परिपत्रकाच्या नियमानुसार मला ही ही गोष्ट मिळणे हा माझा हक्क आणि अधिकार आहे, तर त्याबद्दल माननीय महोदयांनी रीतसर तरतूद करावी. आपला विश्वास म्हणून एक अर्ज द्या, अर्ज पुट करा, दोन प्रतीमध्ये, कुठल्याही गोष्टी दोन प्रतीमध्ये करायचे. अर्ज पुट करा, अर्ज पुट केल्यावर रिसीव घ्या, रिसीव घेतल्या घेतल्या त्याला म्हणा की त्याच्याबद्दलचा जो नमुना असतो आमच्याकडून भरून घ्यायचा, त्या नमुन्याची एक प्रत मला द्या. त्यांच्याकडे जर नसेल प्रत तर ठीक आहे, एक झेरॉक्स आपल्याकडेच राहू द्या, प्रिंट केलेली कॉपी राहू द्या, आहे माझ्याकडे प्रत देतो भरून म्हणायचं. आणि ती प्रत कशी भरायची हे आपल्या स्क्रीनवर आपल्याला दिसतंय. तर या प्रतीमध्ये आपण पाहतोय की याच्यामध्ये प्रती कोणाला केलं आहे, जिल्हा समाज कल्याण अधिकारी, महिला व बाल विकास अधिकारी, गट विकास अधिकारी किंवा ग्रामसेवक जसं असेल तसं, जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि ग्रामपंचायत ज्या ठिकाणी आहे त्या ठिकाणी टिकमार्क करायचं. त्याच्यामध्ये आता वैयक्तिक लाभाच्या योजनासाठीचा निधी खाते क्रमांक, नेमका आपला आपला बँक अकाउंट कोणता आहे तो या खाते क्रमांकामध्ये थेट जमा करण्याबाबत इथं आपण लाभार्थीचं आपलं पूर्ण नाव लिहायचं आहे, लाभार्थीचा प्रवर्ग आपण कोणत्या प्रकारचे डिसेबल आहोत हे इथं लिहायचं आहे. त्याच्यानंतर दुसरी गोष्ट आपलं पर्सेंटेज किती आहे डिसेबिलिटीचं हे इथं लिहायचं आहे. आपल्या बँक खाते, बँकेचं नाव आणि शाखेचं नाव इथं लिहायचं आहे, बँकेचा I F I F S code इथं लिहायचा आहे. आणि त्याच्यानंतर लाभार्थ्याचं आधार कार्ड, म्हणजे आता बघा खातं लिहायचं आहे म्हणल्यावर आपल्याला बँकेचं पासबुक घेणं बरोबरच घेऊन जायचं झेरॉक्स, लाभार्थ्याचं आधार कार्ड लिहायचं आहे, आधार कार्डचे एक झेरॉक्स घेऊन जायचे बरोबर. आणि या साहित्याचे अंदाजे समजा जर आपल्याला त्यांच्याकडं निधी घ्यायचा असेल आणि ते साहित्य मला विकत घ्यायचं आहे तर त्या साहित्याची अंदाजे किंमत किती होती हे इथं लिहायचं. आणि त्याच्यानंतर आपण याच्या अगोदर एखादी कुठला तरी लाभ घेतला आहे का, घेतला असेल तर हो, नसेल घेतला तर नाही, या ठिकाणी क्लिक करायचं. मग लाभ कोणत्या स्वरूपाचा घेतला आहे आणि कोणत्या योजनेत घेतला आहे याबद्दल इथं लिहायचं. हे सगळं लिहिल्यानंतर संबंधित लाभार्थी यांची स्वाक्षरी या ठिकाणी करायची, याची पण एक झेरॉक्स आपल्याबरोबर, याची हे सगळं लिहिल्यानंतर याची पण एक झेरॉक्स, आपण लिहिलेल्या अर्जाची झेरॉक्स, त्याच्याबरोबर रेशन कार्ड, त्याच्याबरोबर आधार कार्ड, त्याच्याबरोबर तुमचं बँकेचं पासबुक राहू द्या ना बरोबर कागद, हे सगळं दोन बंचमध्ये करायचं. एक बंच त्याच्या हातात द्यायचा, शिक्का घ्यायचा दुसऱ्या रिसिव्हवर आणि जायचं. त्याच्यानंतर फॉलोअप करायचा, ज्यावेळेस आपण लेखी चालतो त्यावेळेस ते मिळायलाच पाहिजे. आणि तो शासनाने दिलेला, इथं महाराष्ट्र शासनाने दिलेला आणि केंद्र शासनाचे दिव्यांग हक्क कायदा दोन हजार सोळानुसारचा तो माझा अधिकार आहे. फक्त एक काम करा की हे सगळ्यालाच मिळायला पाहिजे असं कसं मिळत नाही असा गैरसमज किंवा कोणीतरी काहीतरी म्हणतंय त्याच्यावर विश्वास ठेवू नका. कुठल्याही गोष्टी ऑथेंटिक चालल्या पाहिजे. नाही नाही त्याला असं असं मिळालं होतं असं नाही, मला जे पाहिजे ते नियमात बसतंय का, नियमात बसत असेल तर मला मिळायलाच पाहिजे. या नियमाने आपण सर्व दिव्यांगजनांनी चालायचं. व्हिडिओच्या शेवटी एक विनंती करतो फक्त आपणाला.
दिव्यांग हिताचे परिपत्रक, दिव्यांग हिताचे शासन निर्णय, दिव्यांग हक्क कायदा दोन हजार सोळा, त्याच्यात आपल्यासाठी केलेल्या तरतुदी आणि जमलंच तर दिव्यांग हिताच्या विविध कोर्ट ऑर्डर्स हे वाचत चला. हे कुणीतरी सांगितलं तर ते कलेक्ट करायचा प्रयत्न करा, ते नॉलेज घ्यायचा प्रयत्न करा. प्रत्येक दिव्यांगजनांनी नॉलेज घेतलं पाहिजे. नॉलेज जर घेतलं तरच आपण आपली बाजू हक्काने मांडू शकतो. इतरांना मदत मागण्याची पण गरज पडणार नाही. शंभर टक्के कोणी पक्कं नसतं, मी नाही तुम्ही नाही कोणीच नाही. पण जर माझ्याकडे पंच्याण्णव टक्के नॉलेज आहे, पाच टक्के ज्या काही गोष्टी समजत नाहीत त्या गोष्टी समजून सांगण्यासाठी, समजून घेण्यासाठी इतर दिव्यांगजनाची मी म आपण मदत घेऊ शकतो. फक्त एकच विषय, मला हे मिळालं नाही, मला हे मिळालं नाही, याच्यापेक्षा मला काय मिळेल, जे मिळाल्यानंतर माझा स्वतःचा उदरनिर्वाह मी कसा करू शकतो, माझं जीवन सुखी कसं करू शकतो, हा शुद्ध सात्विक विचार ठेवून मी तुम्ही प्रत्येक दिव्यांगजनांनी एकमेकाला सर्वतोपरी मदत करायलाच पाहिजे आणि एकजुटीनेच राहायला पाहिजे. ज्यावेळेस एकजूट राहील त्यावेळेस आपल्या नादी कोणी लागणार नाही. तर मित्रांनो, घरकुल योजना, मालमत्तेमधील कर सूट, गाळा याबद्दल आणि वैयक्तिक साहित्य याबद्दलचा एक छोटेखानी व्हिडिओ परिपत्रकाच्या आधारे मी आपल्यासमोर आणला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद मित्रांनो.